चवीला अप्रतिम अशी रवाळ मधुर अशी ही तांदळाची खीर. ही तांदळाची खीर वर्षभर तुम्ही केव्हाही बनवू शकता. तांदळाची खीर म्हटलं की लागणार काय? तांदूळ, दूध, साखर, तूप आणि ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स हेही ऐच्छिकच आहे. हे सगळं मिक्स केलं की तयार होतो दूध भात. आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे. कोणत्याही प्रकारची खीर बनवताना ज्या पद्धतीची, ज्या पदार्थाची आपण खीर बनवतो तो पदार्थ व्यवस्थित शिजला पाहिजे. आणि आपण जो पदार्थ घेतलेला आहे, गहू असू दे किंवा तांदूळ असू दे, रवा असू दे किंवा इतर कुठलेही पदार्थ, ते दुधामध्ये व्यवस्थित मुरले पाहिजेत, तेव्हाच ती खीर तयार होते. छान शिजले पाहिजेत आणि व्यवस्थित दुधामध्ये मुरले पाहिजेत. चला तर ही सोपी रेसिपी व्यवस्थित पद्धतीने आपण पाहूया सुमाज किचनमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण कोणत्याही पद्धतीची खीर बनवतो ती बुडाला चिटकते आणि तांदळाची खीर तर हमखासच चिटकते. परंतु सुमाज किचनच्या या पद्धतीने बनवलेल्या खीरमध्ये पहा, आपण कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये केव्हाही खीर चिटकणार नाही. व्यवस्थित पद्धतीने भरपूर टिप्ससहित सांगितलेली ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. सोबत भरपूर टिप्सही मिळणार आहेत. ही तांदळाची खीर योग्य प्रमाणात आहे, छान सुरस आहे. जेवताना गरम असेल तर तुम्ही खीर म्हणून जेवू शकता. चपातीसोबत, पुरीसोबत किंवा नुसतीही खीर खाऊ शकता. हीच खीर जर थंड झाली, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर संध्याकाळी तुम्हाला छान अशी रबडी तयार होईल. ही खीर जरूर करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, या पद्धतीने खीर जरूर करून पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत मी घेऊन येत आहे. रेसिपी संदर्भातील सर्व माहिती मला जेवढी माहिती आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर सविस्तर माहितीसाठी रेसिपी जरूर पहा. धन्यवाद. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. या तांदळाच्या खिरीसाठी एक वाटी पूर्ण भरून असा मी डेली बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ पाकडून स्वच्छ करून घेतलेला आहे. आता आपण हे तांदूळ भाजून घेणार आहोत. यासाठी कढई व्यवस्थित तापून घ्यायची आहे. त्यानंतर आपण एक वाटी प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी प्रमाण हे पूर्ण व्यवस्थित भरून आपल्याला घ्यायचं आहे. तर एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. ते छान असं आपण कढईमध्ये तूप, तेल काहीही न टाकता फक्त तांदूळ भाजून घ्यायचे आहेत.
अशा पद्धतीने तांदूळ भाजून घेतल्याने तांदळामध्ये जी आर्द्रता असते ती निघून जाते, चिकटपणा जो असतो तो निघून जातो, त्यामुळे आपली खीर तळाला चिटकत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तांदळाची खीर जेव्हा शिजेल तेव्हा व्यवस्थित शिजली जाईल आणि ती खीर जेव्हा आपण खाऊ तेव्हा दातामध्ये ती कचकचणार नाही किंवा भातासारखी ती पेजही तयार होणार नाही. त्यासाठी छान अशी व्यवस्थित तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आपण पाहू शकता एक 2 ते 3 मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपण तांदूळ हाताने सोप्या पद्धतीने तुटतो का तेवढं पाहायचं आहे. जर जास्त ओल असेल, तुटायला थोडा वेळ लागत असेल तर अजून थोडंसं आपण भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पहिल्यांदा फक्त तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजून झालेले आहेत. गॅस बंद करून कढई खाली उतरून घेते. या खिरीसाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं तापवलेलं आहे, साय आलेली आहे आणि साईवरती तूपही आलेलं आहे. कोणतीही खीर बनवताना आपण दूध कोणतं घेतो त्यावरही खिरीची चव बदलते. म्हशीचं दूध, गाईचं दूध किंवा पिशवीचं दूध, शिवाय तुम्ही दूध पावडरही वापरू शकता. आता यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. हे दूध पहिल्यांदा एकदा चांगलं तापलेलंच आहे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार जे हवेत ते आपण यामध्ये टाकलेले आहेत. याच दुधामध्ये आता आपल्याला साखर मिक्स करायची आहे. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, 1 वाटी तांदूळ आहे आणि या इथे मी साखर घेतलेली आहे 1 वाटी. साखरेचं प्रमाण मी थोडंसं कमी घेतलेलं आहे. ज्यांना गोड हवं आहे त्यांनी साखरेचं प्रमाण वाढवू शकतात. आणि साखर आपल्याला दुधामध्येच मिक्स करायची आहे. दुधामध्ये मिक्स करून हे दूध आपण परत गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. दूध जर चांगले असेल तर त्यामध्ये साखरेचे प्रमाण कमी घातले तरीही गोडी चांगली येते. दुधामध्ये जर पाणी असेल तर मात्र आपल्याला साखर वाढवावी लागते. आता आपण दुधामध्ये साखर टाकलेली आहे. आता दुधाचा जो थिकनेसपणा आहे तो कमी होणार, कारण साखर विरघळणार आणि दूध थोडंसं वाढीव होणार. दूध तापेपर्यंत आपण तांदूळ व्यवस्थित थंड करून घेतलेले आहेत. आता आपण मिक्सरच्या बाउलमध्ये घेऊन हे तांदूळ बारीक करून घेतलेले आहेत. तांदूळ उलटसुलट करून एकदाच आपण बारीक करून घ्यायचे आहेत. पहा, हा तांदूळ मोठा रवा जसा असतो तशा पद्धतीने आपण दळून घेतलेला आहे. तांदूळ एकदम बारीक पिठी करायची नाही किंवा एकदम जाडसर म्हणजे 2-3-3 तुकडे होतील असंही नाही करायचा. जाडसर रवा ज्या पद्धतीने असतो त्या पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
आता आपण कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप छान विरघळले की त्यामध्ये आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. हा तांदळाचा रवा भाजून घ्यायचा आहे. पहा, छान व्यवस्थित खमंग असा हा तांदळाचा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. गरा लाडू जेव्हा आपण बनवतो तशा पद्धतीने हा रवा तयार झालेला आहे. आधी जेव्हा आपण थोडंसं तांदूळ भाजून घेतल्यामुळे आता हलकासा भाजत आलो तरीही छान असा हा तांदळाचा रवा खुलून येत आहे. जोपर्यंत तांदळाचा रवा खुलून येत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्या. एक 2 ते 3 मिनिटात छान हा रवा तयार होतो आणि तुपाचा छान सुगंधही येतो. आता आपण गॅस बंद करूया, साईडला घेऊया रवा काढून. या इथे मी 1 वाटी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहे त्याच वाटीने टोटल 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. पहिल्यांदा एक घेतलं होतं कढईमध्ये, नंतर एक आणि आत्ता एक. खिरीचा थिकनेस कसा हवा आहे त्या प्रमाणात आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. 3 वाटी पाणी आहे आणि अर्धा लिटर आपण दूध घेतलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित हे प्रमाण मिक्स होतं. खूप जण खीर म्हटलं की डायरेक्ट दुधामध्ये शिजवतात, त्यामुळे ते दातामध्ये कचकचते, कारण दुधामध्ये तूप असतं, त्यामुळे कोणताही पदार्थ शिजला जात नाही. शिजला तरी तो कचकच असा राहतो. जेव्हा पाण्याला एक उकळी आली तेव्हा आपण जो तांदळाचा रवा बनवलेला आहे तो यामध्ये हळूहळू टाकायचा आहे. आपण पाहू शकता पाण्यामध्ये तांदळाचा रवा आपण टाकलेला आहे, कुठेही एकही गाठ झालेली नाही आहे. कारण जेव्हा आपण कढईमध्ये पाणी तापवलं तेव्हा एक उकळी पाण्याला घेतली होती. आता आपण हा रवा आधी थोडासा तांदूळ भाजून घेतल्यामुळे छान खुलून आलेला आहे. तांदूळ भाजलेला आहे, तुपामध्ये परत भाजलो आणि गरम पाण्यामध्ये टाकल्यामुळे लगेच आपल्याला ही खीर तयार होते. तांदूळ नसून तांदळाचा रवा असल्यामुळे हा भात पहिल्यांदा व्यवस्थित लगेच तयार झालेला आहे. त्यामध्ये आता आपण जे तापवत होतं तेच दूध आहे. गरम दूध असल्यामुळे परत एकदा लवकरात लवकर ही खीर तयार होते. पहा, अशा पद्धतीने आपण ड्रायफ्रूट्स आणि साखर टाकलेले जे दूध आहे ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथपर्यंत सगळं झटपट होतं, परंतु यापुढे मात्र आपल्याला खिरीकडे पूर्ण लक्ष द्यावं लागते, कारण दूध आणि जो आपण तांदळाचा रवा बनवला आहे तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. फक्त दुधामध्ये खीर शिजवली की तांदूळ पूर्ण शिजला जात नाही, म्हणून आपण इथे पहिल्यांदा पाण्यामध्ये भात शिजवून घेतलेला आहे, म्हणजे मऊ पूर्ण तांदूळ मऊ झालेले आहेत. त्यानंतर खीर बनवायची आहे.
आता दूध आणि तांदळाचा रवा व्यवस्थित मिक्स होईल एवढं वेळ आपण ढवळत राहायचं आहे. हा आहे दुधाचा मसाला, जे आपण कोजागरीला किंवा इतर वेळी करून ठेवतो तोच. आपल्या चॅनलवर दुधाच्या मसाल्याची रेसिपी आहे, तोच हा मसाला आहे. तीही रेसिपी जरूर पहा आणि करून ठेवा. फक्त त्यामध्ये सध्या दूध पावडर नव्हतं, फक्त मसाला होता, तो शिल्लक होता म्हणून तोही मी यामध्ये वापरलेला आहे. तुम्ही एक्स्ट्रा म्हणून दुधाची पावडर यामध्ये टाकू शकता, परंतु कधीही दुधाची पावडर वरून टाकताना ती डायरेक्ट न टाकता यातीलच दूध किंवा खीर थोडीशी वाटीत काढून घ्या, त्यामध्ये दूध पावडर मिक्स करा आणि नंतर खिरीमध्ये मिक्स करा, म्हणजे चवही छान येते आणि दूध पावडरच्या गाठीही होत नाहीत. त्यानंतर आपण एक वाफ देऊन घ्यायची आहे. फक्त 1 ते 2च मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे. खीर छान रटरटत शिजत आहे. पहा, कुठेही गाठी झाले नाहीत आणि दूध आणि तांदूळ व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे. आमच्या पद्धतीनुसार एक थोडासा तुकडा आपण गुळाचा यामध्ये टाकायचा आहे किंवा गुळाची पावडर असेल तर तीही 1 चमचा टाकायची, त्यामुळे चवही छान येते. साखर वापरलेली असताना गूळ का वापरायचा? गूळ पिवळे असते, त्यामुळे अन्नातील सोने म्हणजे गूळ आहे. गूळ वापरून खीर बनवली जाते. खीर ही लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे जेव्हाही तांदळाची खीर किंवा इतर खीर बनवत असू तेव्हा जर साखर वापरली असेल तरीही थोडासा गुळाचा खडा जरूर वापरावा, त्यामुळे शुभ होतं असं म्हणतात. पूर्वीपासून जे करत आलेत आणि जी मला माहिती आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. पहा, खिरीची चवही खूपच छान येते. पाण्याचं योग्य प्रमाण, तांदूळ आपण व्यवस्थित भाजून शिजवून घेतलेत, त्यामुळे पहा फक्त एक वाटीमध्ये भरपूर प्रमाणात खीर तयार झालेली आहे. खीर छान शिजलेली आहे. गरम असताना ही खीर, संध्याकाळी खीर जर थंड झाली तर फ्रीजमध्ये ठेवून आपण अजून थोडंसं दूध वाढवून त्याला रबडी बनवू शकतो. म्हणजे सकाळच्या जेवणामध्ये खीर खायची आणि संध्याकाळी थंडगार असं रबडी खायची. ही खीर जर तुम्हाला चपातीसोबत किंवा पुरीसोबत खायची असेल तर साखरेचं प्रमाण वाढवायचं आहे, म्हणजे पुरी आणि चपातीसोबत खीर सपक लागणार नाही. पहा, छान अशी ही दाणेदार खीर परंतु न कचकचणारी तांदळाची खीर तयार झालेली आहे. तुम्हीही ही खीर जरूर करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पाहत रहा Suma's Kitchen. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणतीही खीर बनवू दे, ती तळाला चिटकते आणि खदखदून त्या खिरीचा चव थोडासा बदलतो. त्यामुळे जाड बुडाचे कढई किंवा पातेले जाड बुड असलेले घ्यायचे आहे आणि आपण ज्या पद्धतीने सांगितलो त्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित खीर केलात तर पहा अजिबात खीर तळाला चिटकत नाही. खदखदून खालच्या खिरीचा करपलेला वास वरच्या पूर्ण खिरीला अजिबात लागत नाही. छान अशी ही खीर तयार होते. आणि खीर शिजवताना मी कढईमध्ये चमचाही ठेवला होता, तो याच कारणासाठी तांदळाची खीर असल्यामुळे थोडीफार तरी चिटकते, ती होऊच नये म्हणून मी चमचा मध्ये ठेवला होता. त्यामध्ये आपण बासुंदीसाठी जी बशी ठेवतो, छोटीशी प्लेट मिळते, ती ठेवलं तरीही चालते, परंतु खीर ही जास्त वेळ शिजवली जाते. चुलीवर किंवा शेगडीवर करताना ती बशी तुटून त्याचे चिरा पडू शकतात, त्यामुळे ते न ठेवता अशा पद्धतीने जाड बुडाचं भांडं ठेवून चांगल्या क्वालिटीचा जाड असा चमचा आपण त्यामध्येच ठेवायचा आहे. छान सुमधुर पूर्ण शिजलेली ही खीर तुम्हीही आवर्जून करून पहा. तांदूळ पूर्णपणे शिजवून दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहे. खीर जरूर करून पहा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.